Hello my beautiful sisters, celebrities नेहमी प्लेन साडी का नेसतात ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नेहमी हवं असतं आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण प्लेन साडीचे इतके जास्त फायदे आहेत, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमचंसुद्धा मन होईल की आपल्याकडे सुद्धा एखादी प्लेन साडी असायला पाहिजे. नमस्कार, मी सायली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी असेच कॉन्टेंट घेऊन येत असते जे वुमेन ब्युटी रिलेटेड आहे, स्टायलिंग आहे, लाईफस्टाईल आहे, मोटिवेशन आहे. तर तुम्हाला ह्या कॉन्टेंटमध्ये इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला ह्या माहितीबद्दल काय वाटतं ते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं रिझन म्हणजे प्लेन साडीसोबत तुम्ही कोणत्याही हेवी ज्वेलरीज असतात किंवा कोणत्याही प्रकारच्या ज्वेलरीज ज्या तुम्हाला एरवी घालायच्या असतात पण काही वर्कच्या साड्यांसोबत घालू शकत नाहीत, त्या तुम्ही हायलाईट करू शकतात. नेहमी कोणत्याही सेलिब्रिटीजना जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर त्या प्लेन साडीसोबत एक अशी एक ज्वेलरी हायलाईट करत असतात ज्यामुळे त्यांच्या त्या लुकला खूप सुंदर असा एक ॲपिरन्स येतो. जर तुम्हालासुद्धा अशा काही ज्वेलरीज हायलाईट करायच्या असतील तर हे एक कॅनव्हाससारखं काम करतं plain saree. So plain साडीसोबत ज्वेलरीज हायलाईट करून, ब्लाऊज हायलाईट करून खूप छान लुक क्रिएट करता येतो, म्हणून सुद्धा सेलिब्रिटीज प्लेन साड्या प्रेफर करतात. दुसरं एक महत्त्वाचं रिझन म्हणजे प्लेन साड्यांमध्ये फोटो खूप सुंदर येतात. तुम्ही सेलिब्रिटीजचे फोटोज बघितले असतील, त्यामध्ये जे कलर कॉम्बिनेशन्स त्या वापरतात, प्लेन साड्यांचे कलर्स इतके छान छान फ्रेश वापरतात आणि त्यामुळे त्यांचा लुक खूप छान दिसतो, खूप छान पर्सनॅलिटी त्यांची फोकस करता येते आणि त्यामुळे फोटोसुद्धा खूप छान येतात. So plain sarees mainly photo सेशनसाठी सुद्धा त्या वापरतात. तिसरा मेन रिझन आहे ते म्हणजे आयकॉनिक लुक जेव्हा क्रिएट करायचा असतो त्यांना किंवा असा बॉसी लुक क्रिएट करायचा असतो त्यावेळेसुद्धा त्या प्लेन साडीज प्रेफर करतात. त्यामुळे तुम्हाला जर असे लुक क्रिएट करायचे असतील तर प्लेन साडी नक्की तुम्ही प्रेफर करायला पाहिजे. चौथा एक रिझन म्हणजे कोणत्याही ओकेजनला तुम्ही प्लेन साडी नक्कीच नक्कीच तुम्ही स्टाईल करू शकता. जसे की दिवाळी असू दे किंवा कोणतं लग्नकार्य असू दे, सो वेगवेगळ्या ब्लाउजेससोबत, डिझायनर ब्लाउजेससोबत, ज्वेलरीजसोबत, जसे की आपण आत्ता डिस्कस केलं तर ह्या सेलिब्रिटीजसुद्धा तसंच करतात की कोणत्याही ओकेजनला प्लेन साड्या इझिली ड्रेप करता येतात. तुम्ही जर बिगनर असाल तर इझिली ड्रेप करण्या करता येण्यासारखी प्लेन साडी असते, त्याचं फॅब्रिक एकदम फ्लोवी असतं, त्यामुळे सुद्धा ह्या सेलिब्रिटीज प्लेन साडीला जास्त प्रेफरन्स देतात. तर तुम्हाला सुद्धा जर साडी नेसण्याचा इतका एक्सपिरियन्स नसेल तर प्लेन साडीने सुरुवात करा, जेणेकरून त्या इझिली तुम्हाला नेसतासुद्धा येतील आणि त्या हायलाईटसुद्धा करता येतील, छान स्टायलिश लुकसुद्धा करता येतील. कोणतंही ओकेजन असू दे त्यावेळेससुद्धा तुम्ही प्लेन साडीज नक्कीच घाल घालू शकता. आता पाचवं महत्त्वाचं रिझन म्हणजे कोणताही ट्रेंड येऊ दे, कोणताही नवीन ट्रेंड येऊ दे तर त्यासोबत तुम्ही पे प्लेन साडी नक्कीच पेअर करू शकता. जसं की कोणता ब्लाऊजचा ट्रेंड आला तरीसुद्धा त्यासोबत प्लेन साडी नेसू शकता.
दुसरं म्हणजे कोणता ज्वेलरीचा ट्रेंड असेल, कोणता स्लीव्हचा ट्रेंड असेल नवीन, एखादा हेअरस्टाईलचा ट्रेंड असेल, कलर्सचा ट्रेंड असेल, सीजनल वाईज वगैरे असे वेगवेगळे ट्रेंड्स येत असतात, फेस्टिवल वाईज ट्रेंड येत असतात. तर तो कोणताही ट्रेंड असला तरी प्लेन साडी त्यासोबत खूप छान पेअर करता येते. म्हणून सुद्धा सेलिब्रिटीज प्लेन साडीजना जास्त प्रेफरन्स देतात. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा एखादी प्लेन साडी नक्कीच असायला पाहिजे. आता एखादी मिनिमल ज्वेलरी जेव्हा असते, जसे की एखादा फक्त चैन असेल किंवा एखादा स्टोन असेल किंवा एखादा खडा असेल, अशा टाईपच्या ज्या ज्वेलरीज असतात ना त्यासुद्धा प्लेन साडीसोबत खूप सुंदर दिसतात. म्हणजे दोन्ही ऑप्शन आहेत तुमच्याकडे, एकतर हेवी ज्वेलरीसुद्धा घालू शकता किंवा एखादी जी मिनिमल ज्वेलरी असते तीसुद्धा घालू शकता. फक्त हातातलं घड्याळ घालायचं आहे किंवा फक्त ब्रेसलेट घालायचं आहे, अशा टाईपमध्ये अशा वेळी अशा ओकेजनलासुद्धा तुम्ही प्लेन साडी घालू शकता. सो इतकं चांगलं त्याचं म्हणजे त्याचे युजेस आहेत. आणि एक लास्टचा मेन म्हणजे रिझन आहे ते म्हणजे तुम्हाला पर्सनॅलिटी खूप छान फोकसमध्ये आणता येते प्लेन साडीमध्ये. प्लेन साडी एक एक अशी ड्रेप करण्यासाठी एकदम इझी असते, फ्लोवी असते आणि तिचं घोळ होत नाही, त्यामुळे ती अशी फिगर छान दिसते त्याच्यामध्ये, छान अशी कर्व तुम्हाला तुमचे हायलाईट करता येतात प्लेन साडीमध्ये. सो हे सुद्धा रिझन आहे ज्यामध्ये सेलिब्रिटीज अशा प्लेन साडीजना प्रेफरन्स देतात. त्यामुळे त्या टॉल दिसतात, स्लिम दिसतात. सो तुम्हालासुद्धा असं जर काही असेल की असे जर तुमचे रिझन्स असतील ना की तुम्हाला स्लिम दिसायचं आहे, टॉल दिसायचं आहे किंवा तुमच्या ज्वेलरीज तुम्हाला हायलाईट करायचे आहे, ब्लाऊजचा एखादा नवीन ट्रेंड असेल तर तोसुद्धा फॉलो करायचा आहे, तर अशा वेळी तुम्हाला प्लेन साडीज नक्कीच मदत करते. तर तुम्हीसुद्धा एखादी तरी प्लेन साडी घ्या आणि जेव्हा असे काही ओकेजन्स असतील किंवा जर नवीन काही ट्रेंड्स येत असतील तर नक्कीच तुम्ही प्लेन साडीसोबत त्या ट्रेंडला पेअर करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच टिप्ससाठी व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.